Audio Jungle.
नमस्कार, आपण पाहत आहात ADARSH MAHARASHTRA NEWS. अहमदपूर वळण रस्त्यावर अपघाताचे सत्र चालूच. अहमदपूर शहरास नांदेड रोडवर वळण रस्ता जोडलेल्या ठिकाणी राज्य परिवहन महामंडळाची बस व कारचा अपघात झाला असून प्रवासी बालंबाल वाचले आहेत. राष्ट्रीय महामार्ग 361 वरून अहमदपूर शहरात जाण्यासाठी आलेला जुना रस्ता व बाह्य वळण रस्ता असे दोन रस्ते मर शिवणीच्या जवळ जोडले गेले असून या रस्ता जोड ठिकाणी अपघाताचे सत्र चालूच असून 2 महिन्यांभरातील हा तिसरा अपघात आहे. या ठिकाणी झालेल्या अपघातात बऱ्याच वेळा मृत्यूच्या किंवा गंभीर झाल्याच्या घटना घडत आहेत. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाची बस अमरावतीहून औसाकडे जात होती. ती गाडी अहमदपूर शहरातील बाह्य वळण रस्त्यावरून शहरात जात असताना लातूरहून नांदेडकडे येणारी कार सदरील बसमध्ये अपघात झाला. याच ठिकाणी 10 जून रोजी झालेले अपघात अमरावती येथील 5 जण जखमी झाल्याची घटना घडली होती. शहरात जाणारा महामार्गावरून असलेला वळण रस्ता या ठिकाणी सर्व वाहन चालकांनी समोरून किंवा आजूबाजूने येणाऱ्या वाहनाचा अंदाज घेऊन आपले वाहन चालवावे. वळण रस्त्यावरून अपघात होण्याच्या बऱ्याच वेळेला घटना घडत आहेत. अशा ठिकाणी सावधगिरी बाळगली तर बरेच अपघात टळतील. भरत केदासे, वाहतूक निरीक्षक, अहमदपूर. राष्ट्रीय महामार्गावर सर्वच वाहनांच्या वाढत्या गती आहेत. वाहनांच्या गतीमुळे अपघाताचे प्रमाण वाढले आहे. सर्व वाहन चालक आणि वाहने चालवताना सावधगिरी बाळगली तर अपघात कमी प्रमाणात होतील. विशेषतः युवक वर्गाची वाहन चालवत असताना अधिक गती दिसत असून त्यावर नियंत्रण ठेवावे, असे लातूरचे अश्वजित जानराव, विभाग नियंत्रक लातूर यांनी म्हटले आहे. आदर्श महाराष्ट्र न्यूजकरिता उदय गुंडिले, अहमदपूर. अशाच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी पाहत रहा आदर्श महाराष्ट्र न्यूज. अशाच ताज्या घडामोडींसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.